गावे करा, शिकवा मुलींना, व्यसनापासून या दूर रहा.
तलवारीला तलवार घासून जाईल का? तलवारीला तलवार घासून जाईल का? आणि सतरा घरी हिंडणारी मांजर माझ्यापाशी राहील का?
महादेवाच्या पिंडीला बेल घालते वाकून, महादेवाच्या पिंडीला बेल घालते वाकून, दादासाहेबांचं नाव घेते चार गडी राखून.
वराडाचे सॉंग येत आहे, तरी सर्व पाहुणे मंडळींनी लवकरात लवकर आहेर मंडपामध्ये आणून द्यायचं आहे व जेवणाची सोय आपापल्या घरी. वराडाच्या सोंगाचे कलाकार आहे. नवरदेवाच्या भूमिकेमध्ये आहे दादा नागवडे, वरबाबाच्या भूमिकेमध्ये आहे विजय सुतकर, ब्राह्मणांच्या भूमिकेमध्ये आहे अनिल माने, वरमाईच्या भूमिकेमध्ये आहे तानाजी माने, तलवारीच्या भूमिकेमध्ये आहे ऋतिक शिंदे.
सर्व धर्म समभाव.
नवरी मुलीचा मामा सौरभ इंगळे या लवकर घेऊन नवरी मुलीला. नवरीच्या भूमिकेमध्ये रविदास माने, धन्यवाद वाजंत्री.
चला लाख रुपया मिळाले.
हॅलो.
चला नवरदेव नवरदेवला आणायला काका, काका नवरदेवला आणायला काका नवरदेवला आणायला नवरदेव रुसला.
विमल जगन्नाथ शेळके शंभर रुपयाचा आहेर आलेले आहे लग्नासाठी.
चला पटपट चला, नवरदेवाला आणा, गरम व्हायला नवरदेव. चला नवरीला मांडी कोणी बसून घेऊ नका, मांडी मोडण्याची शक्यता आहे. चला चला नवरी मुलीला घेऊन या, नवरी मुलीला ना
नवरी मुलीचे मामा सौरभ इंगळे
सौरभ इंगळे. चला
खांद्यावर घेऊन यायचं नवरीला. नवरी मुलीचे मामा नवरीला खांद्यावर घेऊन यायचे मंडपामध्ये.
मामा खांद्यावर बसून नाही वय झालं. चला मामा, मामा चला मामा मामा तुम्ही ढिल्ल पडताय. चला घेऊन या, खांद्यावर घ्या, खांद्यावर घ्या.
नवरी मुलीचे मामा नवरीच्या खांद्यावर बसून या.
या ठिकाणी कैलासवासी रामदास दाजी कांबळे यांच्या संकल्प संकल्पनेमधून हे वऱ्हाड आम्ही बरीच वर्ष या ठिकाणी सादर करतोय. निश्चितपणाने आपल्या सर्वांचा, पाहुण्यांचा, सर्व नातेवाईकांचा, त्याचप्रमाणे सर्व ग्रामस्थांचा या ठिकाणी प्रतिसाद चांगला मिळतो. त्याबद्दल सर्वांच्या या ठिकाणी आमच्या वऱ्हाडीच्या वऱ्हाडी मंडळाच्या वतीनं सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि स्वागत करतो. या ठिकाणी लग्नाला सुरुवात करायची आहे. चला आंतरपण करायला कोण येते? चला आबा दिवसभर स्टेजवर काय नाही होती. चला कोणतरी तर या. आबा तुलाच करायचे नवरदेवचं नंतर. आम्ही झालो म्हातारे, आता नवरदेव म्हातारा दिसतोय, नवरी म्हातारा. चला मामा या. या ठिकाणी हा कितीतरी वर्षाचा हा वऱ्हाडाचा जो वऱ्हाडाचा जो हा फार्स आहे तो आम्ही राजेंच्या संकल्पनेमध्ये सादर करत आहोत. या ठिकाणी लग्नाला सुरुवात करायची का? शुभमंगल सावधान आता वारे सावधान सगळे गावे करा, शिकवा मुलीला, व्यसनापासून या दूर रहा. हा संदेश ठेवा मनी रंग पंचमीचे शुभ दिनी उर्या क्षणा मंगलम शुभमंगल सावधान वाजंत्री सावधान. चला या.
तिथं उभा राहा पलीकडे.
आला आला रुखवत रुखता होतो ससा, शिमग्यापासून येईन रुखवत करती एवढूसाच कसा. आला आला रुखवत दनानली आळी, उघडून पाहिली तर अर्धीच पोळी. आला आला रुखवत धनानलं जोत, उघडून पाहिलं तर साखरेच पोत. आला आला रुखवत ताड्या माडातून तट्ट्याच्या गाडीतून तट्ट्याच्या गाडीला खिलारी खोंड, खिलारे खोंडाला मखमली झुली. बाई तुम्ही आमची सगळी सोय केली, पण माझी मिसरीची डबी काही दिली नाही.
इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचं कवर, इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचं कवर. दादासाहेबांचं नाव घेते, दादासाहेबांचं नाव घेते. बाळू मोडकाची मी पहिलीच लवर.
हॅलो, तलवारीला तलवार घासून जाईल का? तलवारीला तलवार घासून जाईल का? आणि सतरा घरी हिंडणारी मांजर माझ्यापाशी राहील का?
आता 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 कसं राहील?
आतलं घर मधलं घर, मधल्या घर होतं टोपलं, टोपल्यात होतं मटणाचं घर. बाबासाहेबाचं नाव घेते खरं, पण रांडांचा नाद सोडतात तेव्हा खरं.
हॅलो. ऊस खाईन तितका गोड, ऊस खाईन तितका गोड, त्याच्यापेक्षा साखर गोड, त्याच्यापेक्षा साखर गोड, साखरापेक्षा मध गोड. आणि ह्या रुईला आहे ना हातुरणात पाहिजे लय खोड.
आता झटका झाला पाहिजे. बस बस का, झालं का? गेलं एवढं झालं लास्ट.
महादेवाच्या पिंडीला तेल घालते वाकून, महादेवाच्या पिंडीला बेल घालते वाकून, दादासाहेबांचं नाव घेते चार गडी राखून.
पाटील,
काय होतंय?
ते वराडाने वराड.
त्याच्या जेवणाची सोय करा.
बरोबर गेली घरी, आपापल्या घरी.